सरकारची नवी योजना, रेशनकार्डधारकांना दरमहा एक हजार रुपये आणि मोफत धान्य. अर्ज कसा कराल ते जाणून घ्या. Vainganga news live network. सरकारकडून वेळोवेळी गरिबांसाठी उपयुक्त योजना राबवण्यात येतात. याच परंपरेनुसार आता रेशनकार्डधारकांसाठी एक नव्या स्वरूपाची महत्त्वाची योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना दरमहा मोफत अन्नधान्यासह थेट एक हजार रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे. योजनेचे वैशिष्ट्य: ही योजना विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांसाठी फायदेशीर ठरणार आहे. गरीब कुटुंबांना केवळ मोफत रेशनच नाही, तर आर्थिक आधार देखील मिळणार आहे. सरकारच्या या उपक्रमाचा उद्देश गरजूंना आत्मनिर्भर बनविणे हा आहे. योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? या योजनेचा लाभ फक्त सरकारने ठरवलेले निकष पूर्ण करणाऱ्या रेशनकार्डधारकांनाच मिळणार आहे. अर्ज करण्यासाठी खालील कागदपत्रांची आवश्यकता आहे. Ration card, Aadhaar card, bank पासबुकची प्रत, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र. अर्ज कसा कराल? एक जून दोन हजार पंचवीस पासून ही योजना सुरू होणार असून अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. एक. आपल्या राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. दोन. रेशनकार्ड नवीन योजना दोन हजार पंचवीस या पर्यायावर क्लिक करा. तीन. आपला रेशनकार्ड क्रमांक व इतर आवश्यक तपशील भरून कागदपत्रे अपलोड करा. चार. अर्ज पूर्ण भरल्यानंतर सबमिट करा. ही योजना आर्थिकदृष्ट्या कमकुवत नागरिकांसाठी एक मोठा दिलासा ठरणार असून जास्तीत जास्त पात्र नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन सरकारकडून करण्यात आले आहे.